Nagpur कसं जाईन लोक? तुला चावलं कुत्रा बेटा? कोण आहे मॅडम? साहेब, अ, यांना Nagpur ला प्रत्येक पेशंटला Nagpur ला पाठवून द्याल तुम्ही लोक, का बरं? ह्या पोराला Nagpur ला म्हणून आले तुम्ही?
तिला आत्ता सांगितलं ना.
आपण आपल्याकडली ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यांनी.
हां, मग का म्हणजे?
आपल्याकडले जे इंजेक्शन असतात ते घेतलेले आहेत.
हां, हो का?
हां, इम्युनो जास्त डीप असलं तर इम्युनोग्लोब्युलिन घ्यावं लागतं.
तुमच्यापाशी औषध नाही कधी?
आपल्याकडे इंजेक्शन नसतात.
का बरं?
नसतात ते, गव्हर्नमेंट सप्लाय नाही करत.
हो का? माझे हे लोक बिचारे Nagpur ला जाईन का जी?
आता नाही जायचं आहे, उद्याला सांगेल.
हं. पण उद्याही जाईन तर प- पैसे लागतील बिचारा गरीब माणसाले. पी एस सी कसं आहे, आशिष देशमुख इथं निवडून आला आहे <laughs> आणि त्याच्या हॉस्पिटलला लता मंगेशकर, त्याला समजायला पाहिजे ह्या गोष्टी. किंवा मी तर म्हणतो डॉक्टर साहेबाला, तुमचा तुमचा दोष नसेल याच्यात, काही विषय नाही. औषध असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही कुठून द्याल, आहे की नाही? पण इथं ठेवायला पाहिजे ना आरोग्य विभागाला. आणि ठीक आहे, मी आहे ना साहेब, आता कुठं उद्या कोणते कुत्र्याचे नाही आहे का आपल्याकडे?
नाही नाही,
कुत्र्याचे बाकीचे इंजेक्शन आहे आपल्याकडे.
मग
ॲडिशनल जे असतं इम्युनोग्लोब्युलिन, जर डीप वूंड असली तर द्यावं लागतं.
हो, मला आहे ना तुमची कंप्लेंट होती साहेब, म्हणून मी आलो. मी आहे ना, मी येत नव्हतो. प्रत्येक लहान लहान गोष्टी Nagpur ला पाठवतात म्हणून ऐकलं. मी म्हणलं बाबा उद्या ते आता हे कुत्रं हे चावलं, कुत्रं चावलं, उद्या साप चावून हां मग आपण Nagpur लाच पाठवू का म्हणून म्हणलं. मग मला आहे ना हे मनाचं मी युट्यूबहून झाला, साहेबाला माहीत आहे, <laughs> साहेबाला माहीत आहे. पण तो असो, पण मला लोकांना न्याय द्यायचा आहे. मी आशिष देशमुखला बोलून झालो. मी मुख्यमंत्री फडणवीस सांगतो, साहेब हे पाहून घ्या व्हिडिओ आणि तुम्ही असेल तर पहा आणि नसेल तर उद्या फडणवीस साहेबांनी आता अधिवेशन आहे, ह्या अधिवेशनाच्या अशा गरीब लोकांना प्रत्येक वेळेस Nagpur ला जाऊ शकते हे लोक, ह्या रोजंदारीने काम करते आहे का नाही? आणि हे बाई जाईन का तुम्ही Nagpur ला कुठे जाल?
आता ते तर नाही. आता तर कामाला जाईल का मी मग पोरांना घेऊन जाऊ असं होणार, एवढंच आहे.
मेयोला मेयोला
मिळवला. ठीक आहे साहेब, हां धन्यवाद. प प मग मी सांगतो तुम्हाला साहेब, तुम्हाला औषधी ठेवावं लागेल इथे, औषधी ठेवावं लागेल, सर्व गोष्टी औषधी ठेवावं लागेल. तुम्ही साहेबाला सांगा, नाही तर उद्या मॅडम मी मी उद्या साहेब मॅडमशी बोलतो मी एच ओ डीला. एच ओ डी कोण आहे आपल्या इथं आता?
अख्तर मॅडम.
त्याच मॅडम आहे ना? ठीक ठीक.